नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत. सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला हे सांगतो की तुम्ही म्हणत असाल किंवा कमेंट पण काय येत असतील की, आणि घरचे पण मला म्हणतात की एवढं बोकडावणी दाढी मिशा वाढवली, कधी कापायचा, काय काय भानगड या. तर मी पहिल्यांदा सगळ्यात सांगतो की मी ही दाढी आणि मिशी जास्त का वाढवली, कारण आता पुष्पा पिक्चर येणार आहे आणि मला पुष्पाचा पुष्पाचा स्पूप बनवायचा आहे, त्याच्यासाठी मी ही दाढी अशी वाढवली. अजून मला वाढवायची, बट अनफॉर्च्युनेटली मला दाढी इकडे येत नाही आहे. मला इथं पण दाढी हवी, त्यासाठी काय उपाय जर असेल तरी तुम्ही मला सांगा. जास्त दाढी वाढवायची, जास्त मिशा वाढवायची आणि चांगला मला स्पूप बनवायचा पुष्पाचा. आता व्हिडिओच्या मुद्द्यावरती येऊ. व्हिडिओचा मुद्दा असा होता की मागचा मी एक व्हिडिओ बनवला होता की तुम्हीच मला बरेच कमेंट करून विचारत होता की <clears throat> पूजा आईबरोबर का बोलत नाही आहे, काय झालं. मग मी त्या व्हिडिओचं विश्लेषण करून मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून सांगितलं की त्यामध्ये नक्की पूजाचं आणि आईचं काय झालं होतं. तर पूजाने जीन्स पॅन्ट आणि टॉप टी शर्ट वगैरे वगैरे घातले होते, त्यामुळे आईला काय पटलं नाही आणि आईने पूजाला ओरडले, आई खवळली, त्यामुळे पूजा रडत आली, म्हणून ती रागवली होती, म्हणून तेवढ्यापुरतं बोलत नव्हती. बाकी जास्त काही विषय मोठा झाला नव्हता. त्याच्यानंतर त्या व्हिडिओखाली भरपूर कमेंट आल्या की मॉडर्न जमान्या मॉडर्न जमान्या म्हणजे मॉडर्न जमान्याबरोबर चाललं पाहिजे. आणि काय काय कमेंट आल्या की हा मान्य की ज म्हणजे जुनी संस्कृती आहे ती पण जपली पाहिजेत. जे आता ऑडियन्स प्रत्येक वेगवेगळ्या विचाराचे असतात, सगळ्यांचे डोके मेंदू वेगवेगळे असतो, प्रत्येकाला काय वाटतं ते त्यांचं मत मांडत असतात कमेंटमध्ये. पण त्या कमेंटमध्ये एक अशी कमेंट होती की अतिशय मनाला दुःख देणारी आणि काळजाला लागणारी कमेंट होती. मला खूप वाईट वाटलं का बऱ्याच लोकांनी पूजाला सजेशन केले की पूजा तू लवकर उठत जा, एवढं चांगला नवरा भेटला, असं जा तसं. आणि माझं नेहमी रोज सांगणं तिला असतं, पण ती जेव्हा ऐकल तेव्हा ती सुधरेल. तिच्यासाठी स्वतःसाठी कुणाचा फोन आहे उचलू नको दोन मिनटं. ती ती अशी का बघते भ्या वाटायसारखं, हां हां हे असं असं काय मान टाकून दिल्यावर.
अयो, कशाला काय करते?
जेव्हा हे समजेल की कसं वागायचं, काय आहे आपली जिंदगी, काय होती वगैरे सगळ्या गोष्टी, तेव्हा ही खरी खऱ्या अर्थानं ही सुधारली म्हणजे माझ्या मा पाठीमागचं बरंच टेन्शन गेलं आणि पोरं सुधारली आणि घरदार सुधारलं असं आहे. पण हळूहळू सुधार सुधार सुधारण्याच्या मार्गावर ते प्रगतीवर ते. पण कमेंट अशी आली होती, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कमेंट अशी होती की माझी जी अपेक्षा आहेत पूजा करून भरपूर आहेत. मला असं वाटतं की पूजाने बऱ्याच गोष्टी माझ्या फॉलो वगैरे केल्या पाहिजेत, पण होत नाही. तर कमेंट अशी होती की रस्त्यावरती तुम्ही वाचू शकता बाजूला तुम्ही कमेंट, रस्त्यावरती फिरणारी आणि झोपडपट्टीत राहणारे हिच्याकडून काय अपेक्षा ठेवावी जास्त. म्हणजे वाईट वाटलं.
जरी माणूस रस्त्यावरती राहत असला तरी शेवटी तो माणूसच आहे आणि तो त्याच्या परिस्थितीमुळे पुढे जाऊ शकला नाही, ती त्याचं दुर्भाग्य असेल. तसं पूजाचं होतं, तिला भरपूर काही वाईट दिवस बघावे लागले आणि त्याच्यानंतर माझ्यामुळे माझ्यामुळे तिचे चांगले दिवस आले असतील किंवा तिच्यामुळे माझे चांगले दिवस आले असतील. दोघांनी एकमेकांना समजून घेऊन पुढचं आयुष्य हे करायचं असतं. पण आता आमच्या घरामध्ये जरा हा मी जरा थोडासा शिकलेला आहे, तर मी ज्या गोष्टी सांगतो, ज्या फॉलो करायला सांगतो, त्या गोष्टी पण घरच्यांनी ऐकलं पाहिजेत. त्यातल्यात पूजाला तर माझं खूप मनापासून कळकळीचं सांगणं असतं प्रत्येक वेळे की पूजा तू हे करत जा, ते करत जा. बट पूजा ऐकत नाही, करत नाही. आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की बघा बायको किती चांगली भेट भेटली पांडुदादाला की नवऱ्याचा खर्च वाचवते, नवऱ्याला खर्च करू देत नाही आहे. नाहीतर काय काय बायका असत्यात, चला शॉपिंगला आणि चला हॉटेलला आणि चला फिरायला आणि चला इकडं आणि चला तिकडं. पण पूजा असं काहीच करत नाही. उलट माझं म्हणणं असं आहे की पूजा तू हे सगळं कर, तू माझ्या मागं लाग की हा चला मला हे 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 घेऊन द्या, चला मला मेकअपला घेऊन चला, चला मला पार्लरला घेऊन चला, चला मला आज हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, बघा मी आज हे केलं, बघा मी कशी दिसते, बघा मी हे हे हेअरस्टाईल केली, बघा मी हा व्हिडिओ बनवला, बघा मी ते केलं, बघा मी हे शिकले, मी ते शिकले, असं हे स्वतःहून हे गोष्टी सगळ्या तिने केल्या पाहिजेत, अशा माझ्या अपेक्षा आहेत. मग त्या व्यक्तीने अंजली पावे पा पावले का काहीतरी नाव आहे, त्यांनी जी कमेंट केली त्यांनी एका अर्थाने त्यांचं पण बरोबर आहे. मी कोणालाच दोष देऊ शकत नाही आहे, ज्याचे त्याचे विचार असतात, तर त्यांना ते वाटलं म्हणून त्यांनी तशी कमेंट केली. आणि माझ्या पण अपेक्षा बघा ना, असं म्हणजे काय त्याला म्हणतात, कधी नाही भेटलं कधी नाही गावलं आणि बापल्याक धावलं, हे अशा अशा गोष्टीसारखं झालं. म्हणजे हिची बुद्धीची कॅपॅसिटी एवढी, मी एवढं मोठं तिच्या बुद्धीमध्ये टाकतोय तर ती तरी काय घेणार. न हिला दोष देऊ शकतो, न मी माझ्या नशिबाला दोष देऊ शकतो, न तुम्हाला कोणाला दोष देऊ शकतो. नक्की दोष द्यायचा तरी कोणाला? <laughs> जे लिहिलंय, जे घडणार आहे ते घडत राहणार आहे, जे होणार आहे ते होत राहणार आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की प्रत्येकाने, खास करून तू, मी ज्या गोष्टी सांगतो ती तंतोतंत आणि क्विकली. आता क्विकली म्हणजे काय हे तुला समजून सांगायला लागलं. क्विकली म्हणजे लगोलग, लगेच सांगितलं की पटकन डोक्यात घ्यायचं, ऐकायचं आणि ती गोष्ट फॉलो करायची, बरोबर की नाही? एखादी गोष्ट सांगितलं तर त्याला वेळ लावायचा नाही, एखादी गोष्ट सांगितलं तर ऐकायचं, रगीलपणा करायचं नाही, मोठ्याने बोलायचं नाही, ओरडून बोलायचं नाही, पोराचा अभ्यास घ्यायचा. ते पोरगं तसलं, हे बायको असली त्या पोरीला तसलं ठेवते. ते आमचे पप्पा आप्पाही गेले कुठं, त्यांचं जिकडं गुलाल तिकडं चांगलं.
रामकृष्ण हरी. मी काय करायचं एकट्याने? म्हणजे बऱ्याच लोकांनी कमेंट पण केले की पांडू यार तू कसं हँडल करू श करतो एवढ्या सगळ्या गोष्टी, कसं मॅनेज करतो, तुझी अवस्था समजते आम्हाला. काश कदाचित की ह्या अवस्था हिला समजावी. आई आईचं सोडा, आई त्या जमान्यातली आहे, आईचं वय पण झालेलं आहे आणि आई आईच्या ठिकाणी आहे. पण पूजा जी आहे तिने, तुम्ही म्हणसाल तूच पूजाला रोज रोज, मला कमेंट पण केल्यात बऱ्याच लोकांनी की तूच पूजाला दोष देतो, तिच्या चुका काढतो. मी का चुका काढतो? मी आवर्जून काढतो. कशामुळं? तर कारण हिला पण समजावं. आणि बघा ना, एखाद्या जर व्यक्तीला आपण हिनवत असेल, बोलत असेल, नावं ठेवत असेल, तर ती व्यक्ती सुधारते त्याच्यातून. ही हसते, हे का हसते, बघितलं ना?
रडू काय?
बरं रडू या. मी तिला कितीतरी वेळा कितीतरी व्हिडिओमध्ये नावं ठेवल्यात, हिनवलं या, बोललो या, एवढ्या सगळ्या गोष्टी करत असतो तरी तिला काहीच वाटत नाही. ओके, मस्त, काहीच नाही. मग मी जरा थोडंसं गावात खाली शोधते गेलाय. तर मग मी जरा सकाळपासून थोडंसं जरा काय त्याला म्हणतात असं म्हणजे म्हणजे सटाकल्यागत झाली माझी. म्हणजे काय झालंय, गाढव कष्ट झाले माझं, गाढव कष्ट, की कष्ट करायचं करायचं करायचं, गाढव कष्ट, एवढी मेहनत करायची आणि त्याचं फळ कशातच काही नाही. म्हणजे खाल्लं पिल्लं, टिंब टिंबला हात पुसलं, हे अशा गोष्टी व्हायला लागल्या. तर मग मी काहीतरी नवीन करण्याचा प्लॅन करतोय, पण जय जय राम कृष्ण हरी. ओके, ठीक आहे, तू जा तुझ्या घरी, मी जातो माझ्या घरी. जाऊ दे, लोक म्हणतात तुला शानासा बाबा. चला जातो मी, माझं काही रोजचंच आहे रडगाणं. कृष्णा खेळतो इकडे. कृष्णा कृष्णा पडेल. कृष्णा पिहू, तुला कुठं नेऊ? पिहू हाय कर, hi hi, hello hello, how are you, कसे सगळे? हॅलो म्हण, हॅलो पप्पा म्हण, पप्पा पप्पा म्हण, पप्पा म्हण. उड्या तिच्या हाताला कापण सागर, ते कापण कापण कापण.
तिने हाईट मोजाय आणलंय ते.
तर चला, एखाद्याचं मन दुखेल अशा काही गोष्टी जाऊ द्या, असू द्या, दुखू द्या, त्याच काय असतं, जीवन एकदाच आहे. चला काम करायचं, मला एडिटिंग करायचं. काय रे बाबू, काय झालं? सायकल चेन पडली का? मग हवा गेली का? सागर याला हवा मारून आणते. ट्यूब का? ट्यूबलेस टायर टाक. चला चला.